त्यांनी जातीनं लक्ष देऊन उत्तमपणे केल्या. आणि मी असं म्हणेन, आजपर्यंतच्या महाराष्ट्र शासनाच्या पुरस्कारांच्या इतिहासामध्ये सर्वात देखणा सोहळा हा शिरसाट साहेब आपण या ठिकाणी आयोजित केला, म्हणून मी आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि हा सोहळा आपण चांगला आयोजित केल्यामुळे आपण जी मागणी केली आहे त्याचा मी आणि शिंदे साहेब अतिशय गांभीर्याने विचार करून त्याचा निर्णय आम्ही घोषित करू.
खरं तर आपल्याला एका गोष्टीचा अजून आनंद आहे की हा पुरस्कार आपल्याला मिळतोय ते वर्ष अत्यंत महत्त्वाचं आहे. भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष, अशा वर्षी आपल्याला हा पुरस्कार या ठिकाणी मिळतोय. भारताचं संविधान जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं, एक असं संविधान जे जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान आहे, ज्या संविधानाने मानवतेचा संदेश दिला आहे, समतेचा संदेश दिलेला आहे, बंधुतेचा संदेश दिलेला आहे, ज्या संविधानाने या देशाला सर्वांना सोबत घेऊन प्रगतीचा संदेश दिलेला आहे आणि ज्या संविधानानं खऱ्या अर्थानं प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये संधीची समानता तयार केली आहे. आपल्याला माहिती आहे, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी ज्यावेळी शपथ घेतली त्या शपथेपूर्वी त्यांनी ज्यावेळेस जाऊन संविधानाचं दर्शन घेतलं आणि त्यावेळेसची त्यांची वाक्य महत्त्वाची आहेत. ते असं म्हणाले, मला गीता, बायबल, कुराणपेक्षाही भारताचं संविधान महत्त्वाचं वाटतं, कारण या संविधानाच्या माध्यमातूनच भारताची प्रगती होणार आहे आणि शेवटच्या माणसाला मी न्याय देऊ शकणार आहे. आपलं हे जे संविधान आहे हे या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातूनही आमच्या जनाजनापर्यंत पोचावं म्हणून आपण घरोघरी संविधान अशा प्रकारचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आणि त्यातनं आपल्या संविधानाची उद्देशिका प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोचली पाहिजे, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचली पाहिजे, असा एक बृहद कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेला आहे. कारण ही जर उद्देशिका आपण समजून घेतली आणि ही उद्देशिका जर आपल्या जीवनामध्ये आपण अंगीकारली तर या देशातल्या नव्वद टक्के ज्या काही अडचणी आहेत त्या आपण दूर करू शकू. इतकी शक्ती केवळ या उद्देशिकेमध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा जो काही आपलं संविधान आहे या संविधानाच्या गौरवाच्या वर्षात हा पुरस्कार आपल्या सर्वांना मिळतोय, अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं म्हणजे या पुरस्काराची जी काही रचना करण्यात आली आहे ती याकरताच करण्यात आलेली आहे की समाजामध्ये जी मंडळी समाजाच्या विकासाकरता, उत्थानाकरता, न्यायाकरता काम करतात, जी स्वतःचा नाही तर आपल्या पलीकडचा विचार करतात, आपल्याला कल्पना आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगायचे की शिकून सवरून स्वार्थी होऊ नका, समाजाचा विचार करा. तशा प्रकारे आपापल्या परीनं जी मंडळी समाजाचा विचार करून समाजामध्ये सार्थकतेनं काहीतरी मी समाजाचं देणं लागतो म्हणून मला करायचं आहे अशा भावनेनं, निस्पृह भावानं काही ना काही कार्य करतात, विविध क्षेत्रात करतात, कोणी सामाजिक क्षेत्रात, कोणी शैक्षणिक क्षेत्रात, कोणी अजून वेगवेगळ्या प्रकारच्या स्पिरिच्युअल क्षेत्रात, अशा विविध क्षेत्रात जी मंडळी काम करतात अशा मंडळींच्या पाठीशी सरकारही उभं आहे हे दाखवण्याकरता हा पुरस्कार आपण त्या ठिकाणी केला आहे. समाजातला सगळ्यात मोठा प्रश्न जर काही असेल किंवा समाजातली सगळ्यात मोठी विडंबना जर काही असेल तर समाजात आपण चांगल्याला चांगलं म्हणत नाही आणि वाईटाला वाईट म्हणत नाही. जोपर्यंत चांगलं आपण म्हणणार नाही, चांगल्याच्या पाठीशी उभं राहणार नाही, तोपर्यंत चांगल्याचा पुरस्कार होणार नाही आणि वाईटाचा तिरस्कार होणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारे पुरस्काराची जी व्यवस्था आपण उभी केली आहे त्या व्यवस्थेतून शासन म्हणून, जनतेचे प्रतिनिधी म्हणून आम्ही आपल्याला हे सांगतो आहोत की आपण जे केलेलं चांगलं कार्य आहे या कार्याची दखल आम्ही घेतलेली आहे आणि समाजाच्या वतीनं आपण केलेल्या कार्याबद्दल आम्ही कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो आहोत, आपल्याला धन्यवाद देतो आहोत. आणि म्हणून हा सन्मान या ठिकाणी आपण आपला घेतलेला आहे की ज्यातनं समाजातल्या इतरांनाही लक्षात आलं पाहिजे की जे चांगलं काम करतात त्यांच्या पाठीशी समाजही उभा आहे आणि त्यांच्या पाठीशी शासनही उभं आहे. आज आपण पाहू शकतो शासनाने वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातनं समाजाच्या विविध अंगाच्या विकासाकरता आपण अनेक गोष्टी त्या ठिकाणी सुरू केल्या. मग शिष्यवृत्तीच्या योजना असो, आश्रमशाळांच्या योजना असो किंवा परदेशात शिकण्याकरता देखील आमच्या मुलांना संधी देण्याचा विषय असो, वेगवेगळ्या प्रकारे आपल्या योजनांच्या माध्यमातनं स्पर्धा परीक्षांचं ट्रेनिंग असो. कारण आपल्याला माहिती आहे की महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचं महत्त्व आपल्याला सांगितलं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, त्यामुळे ते दूध हे प्रत्येकाला मिळालंच पाहिजे. या दृष्टीनं महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातनं विविध प्रकारचे उपक्रम चालवून हे वाघिणीचं दूध आपल्या प्रत्येक मुलापर्यंत, मुलीपर्यंत पोचलं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण सातत्याने करत असतो. याशिवाय आपण वेगवेगळ्या प्रकारच्या महामंडळांच्या माध्यमातनं विविध प्रकारची रोजगारांच्या योजना देखील या ठिकाणी चालवतो आणि त्यातनं आपल्या पायावर उभा असलेला समाज कसा आपल्याला उभा करता येईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आत्ताच माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की गृहनिर्माणाच्या विविध योजना आपण चालवतो, रमाईसारखी योजना आपण चालवतो, पण आता आम्ही हा निर्णय केलेला आहे की महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये आमचे अनुसूचित जातीचे आणि अनुसूचित जमातीचे जेवढे नोंदीत कुटुंब आहेत त्या सगळ्या कुटुंबांना या वर्षीच आम्ही घर देणार आहोत. कुठलीच वेटिंग लिस्ट आता आम्ही ठेवणार नाही. आणि ज्यांची नावं आलेली नाहीत त्यांची नोंद आता सुरू केली आहे. पुढच्या एक महिन्यात त्यांची नोंद घेऊन पुढच्या वर्षीपासून त्यांचा नंबर आम्ही लावणार आहोत. पण एकही अनुसूचित जातीचा, अनुसूचित जमातीचा व्यक्ती हा बेघर राहू नये अशा प्रकारची योजना आणि रचना आपण केली आहे. आणि मी खरं तर देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे याकरता आभार मानतो की त्यांनी या वर्षी तीस लाख घरं आपल्याला दिलेली आहेत. त्यामुळे कोणीच आपल्यापैकी या ठिकाणी वंचित राहणार नाही. आ-, आज आपण पाहू शकतो की मोदी साहेबांनी जे मंत्रिमंडळ तयार केलेलं आहे, देशातलं पहिलं मंत्रिमंडळ आहे की ज्यातले साठ टक्के मंत्री एस सी, एस टी आणि ओ बी सीचे आहेत. एक प्रकारे जो चेहरा या देशाचा आहे तशा प्रकारचा चेहरा असलेलं मंत्रिमंडळ हे मोदीजींनी तयार केलं. आणि ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांचाही लाभ याच घटकाला झाला पाहिजे असा मोदीजींचा प्रयत्न आहे. आणि म्हणून पी एम फसल बीमा योजना असेल तर एकाहत्तर टक्के लाभ आपल्या याच घटकाला मिळालेला आहे. पी एम किसानमध्ये ऐंशी टक्के लाभ याच घटकाला मिळाला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये चौवेचाळीस टक्के लाभ याच घटकाला मिळालेला आहे. वेगवेगळ्या शिष्यवृत्तींमध्ये अठ्ठावन्न टक्के लाभ याच घटकाकरता केलेला आहे. मुद्रा योजनेमध्ये एकावन्न टक्के लाभार्थी याच घटकाचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि एवढंच नाही तर आज आपण पाहू शकतो की मोदीजींनी स्टँडअप सारखी योजना सुरू केली आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचे उद्योजक तयार झाले पाहिजे, त्याकरता त्यांनी देशातल्या प्रत्येक बँकेला हे सांगितलं की तुमच्या प्रत्येक ब्रँचमध्ये तुम्हाला एस सी आणि एस टी समाजाच्या आपल्या तरुणांना उद्योगाकरता लोन द्यावंच लागेल, नाहीतर आम्ही तुमचा लायसन्स रद्द करू. आणि त्याचा परिणाम काय झाला बघा, जवळपास चौदा हजार कोटी रुपयांचं कर्ज हे या ठिकाणी एस सी एस टी समुदायातल्या आमच्या तरुणांना मिळालं आणि आज लाखो तरुण हे उद्योजक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणूनच एकूणच आपण जर बघितलं तर देशातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार असेल, हे सरकार पूर्णपणे या ठिकाणी अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या पाठीशी उभं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही वेगवेगळ्या बातम्या देखील या ठिकाणी पाहायला मिळाल्या की सामाजिक न्याय विभागाचा फंड हा कुठेतरी डायव्हर्ट केला वगैरे अशा प्रकारच्या बातम्या देखील आल्या. मी आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो, जोपर्यंत मी एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार आहे, एक पैसाही दुसरीकडे आम्ही जाऊ देणार नाही. मुळामध्ये आपल्याला कल्पना आहे की बजेटचं एक तत्व असतं की ज्या तत्वामध्ये आपल्याला अनुसूचित जातीकरता वैयक्तिक लाभाच्या योजना या सामाजिक न्यायाखाली दाखवाव्या लागतात, अनुसूचित जमातीकरताच्या वैयक्तिक लाभाच्या योजना या आपल्याला एस टी जो आपला विभाग आहे, ट्रायबल विभाग आहे, त्या ट्रायबल विभागात दाखवाव्या लागतात आणि म्हणून लाडकी बहीण योजना देखील त्या त्या विभागाच्या अंतर्गत आपल्याला दाखवावी लागते. पण त्या त्या विभागात दाखवत असताना त्याच्याकरता अतिरिक्त निधी हा देखील त्या विभागात आपण दिलेला आहे. त्यामुळे आपल्या विभागाचा पैसा काढून दुसऱ्या विभागाला दिला किंवा एस सी एस टी करता राखीव ठेवलेला पैसा इतर कोणाला दिला असं घडलेलं नाही, आम्ही ते घडू देणार नाही. काहीही झालं तरी जोपर्यंत महायुतीचं सरकार आहे आपल्या हक्काचा एक एक पैसा हा आपल्यावरच खर्च होईल ह्या विश्वास मी आपल्याला निश्चितपणे देतो. आपल्याला माहिती आहे की आज इंदू मिल सारखा एक प्रश्न आपल्या महायुतीच्या सरकारनं सोडवला. आता जवळजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक यावर्षी आपण पूर्ण करू. फक्त जो पुतळा आहे त्याला थोडा अधिक वेळ लागतोय, त्याच्या व्यतिरिक्त सगळं काम आपण पूर्ण करू. कारण पुतळ्याचे दोन डिझाईन बदलले, मग त्याची उंची बदलली, मग त्याच्या चेहऱ्यामध्ये काही लोकांना त्या ठिकाणी आक्षेप होते की तो थोडा बरोबर वाटत नाही, त्यामुळे तो बदलला, त्यामुळे त्याला थोडासा उशीर लागतोय. पण मला विश्वास आहे की लवकरच इंदू मिलचं स्मारक पूर्ण होऊन त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा स्थापित झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सी लिंकवरनं जावं लागतं आणि सी लिंकवरनं जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेऊनच त्या ठिकाणी पुढे जाता येईल, अशा प्रकारची रचना आपण त्याची केली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांनी खऱ्या अर्थानं क्रांती लोकांमध्ये पेटवली, ज्यांनी आपल्याला संदेश दिला की पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर बसलेली नाही तर ती कामगाराच्या तळहातावर बसलेली आहे, अशा प्रकारचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांचं स्मारक असेल की ज्याची आपण सुरुवात केलेली आहे. किंवा आपल्याला माहिती आहे क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्याही स्मारकाचं काम हे आता अत्यंत वेगानं त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की समाजातले जे विविध घटक आहेत या घटकांचा विचार विकास करत असताना खऱ्या अर्थानं या घटकांकरता ज्यांनी न्यायाची प्रेरणा दिली अशा सगळ्या प्रेरणा पुरुषांचा देखील, प्रेरणापुंजांचा देखील विचार आणि त्यांचे त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं सातत्याने आपलं सरकार या ठिकाणी काम करत आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आमच्या सामाजिक न्याय विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगला सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केला. आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्याला विनंती करतो, जीवनामध्ये पुरस्कार ही इतिश्री नसते. पुरस्कार मिळाल्यानंतर दोन मिनटं थांबायचं असतं, मागे वळून पाहायचं असतं, सिंहावलोकन करायचं असतं, काय केलं हे आपल्या मनाला सांगायचं असतं आणि मग याच्यापेक्षा चांगलं करायचं आहे याचा निर्धार करायचा असतो. त्यामुळे आजच्या पुरस्काराने तो निर्धार आपण कराल असा विश्वास मी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देत मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. तरुण पिढीचं अत्यंत आदर्श आणि लोकप्रिय असलेले माननीय मुख्यमंत्री यांचं हे भाषण आपल्याला खरंच प्रेरणादायी ठरणार आहे, कारण की पुरस्कार मिळाल्यानंतर पुढे काय आणि कसं अवलोकन करावं हे आपण बघितलेलं आहे.
यानंतर आपण आता पुरस्कार वितरण सोहळ्याकडे जाणार आहोत. सगळ्यात अगोदर व्यक्तिगटामध्ये मी फक्त सन्मानार्थींना विनंती करीन, आपण पटकन मंचावर यावं. सोबत फक्त एकच व्यक्ती असेल, दोनच व्यक्तींनी मंचावर यावं आणि मध्ये जे कॉरिडॉरमध्ये बसलेत त्यांनी त्यांना जागा उपलब्ध करून द्याव्यात. मी यानंतर आमंत्रित करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार व्यक्तिगटासाठी श्री विजय धोंडीराम कडणे, मुंबई येथील आहेत. मी विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. श्री विजय धोंडीराम कडणे.
आणि पुढील पुरस्कार आहे कुमार विठ्ठल आहेर यांनी सुद्धा मंचाजवळ तोपर्यंत उपस्थित राहावं.
मी विनंती करीन माननीय मुख्यमंत्री महोदयांना की आपण विजय कडणे यांना सन्मानित करावं. आपण फोटोसाठी प्रयत्न करू नका, आमचे फोटोग्राफर आहेत ते फोटो आपला काढतील. कृपया सगळ्यांनी मोबाईलमध्ये फोटो काढण्याचा फारसा प्रयत्न करू नये, आपल्याला फोटोग्राफ मिळतील. यानंतर पुढचे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारासाठी विठ्ठल आहेर, पुणे.
त्यांनी कृपया मंचाजवळ यावं. हा पुरस्कार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार आणि पुरस्काराचं स्वरूप आहे व्यक्ती आहे ना, शिंदे साहेबांच्या हस्ते आपण त्यांना पुरस्कार देत आहोत. एकूण एकावन्न व्यक्तींना प्रत्येकी पंच्याहत्तर हजार असे या पुरस्काराचं स्वरूप आहे.
आपण हा पुरस्कार विजय आहेर यांना माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी वितरित करतोय. मी विनंती करतो माननीय शिंदे साहेबांना की विठ्ठल आहेर यांना आपण सन्मानित करावं. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार संस्था गट माता रमाई स्मृती प्रतिष्ठान, वरळी, मुंबई.
त्यांनी कृपया मंचाच्या जवळ येऊन थांबावं.
आणि पुरस्काराचं स्वरूप आहे संस्था गटासाठी एकूण दहा संस्थांना प्रति एक लाख रुपये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार संस्था गट माता रमाई स्मृती प्रतिष्ठान वरळी. आलेत का ते? आलेत.
यानंतर मंचावर यायचं आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार व्यक्तिगट आहे. मी आमंत्रित करीन श्रीमती वत्सला पुरुषोत्तम खडसे, नागपूरच्या आहेत, त्यांनी मंचावर यावं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार वत्सला पुरुषोत्तम खडसे यांनी मंचावर यावं. मी विनंती करीन माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण यांना सन्मानित करावं.
त्यापुढील आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार रणरागिणी महिला मंडळ यांनी कृपया मंचाजवळ यावं. पुणे रणरागिणी महिला मंडळ पुणे संस्था गट.
आणि यानंतर पुढच्यांनी तयार राहायचंय संत रविदास पुरस्कारासाठी प्राध्यापक डॉक्टर वनिता बापू शिंदे, प्राध्यापिका डॉक्टर वनिता बापू शिंदे कोल्हापूरच्या यांनी तयार राहायचंय.
सगळ्या सगळ्यांना विनंती आहे की ज्यांना पुरस्कारांचं नाव पुकारलं जात आहे त्यांना रस्ता करून द्यावा, मार्ग मोकळा करून द्यावा. मी
कृपया रस्त्यात जे उभे आहेत त्यांनी थोडं बाजूला व्हावं.
माननीय मुख्यमंत्री यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सन्मान करावा.
यानंतर प्राध्यापिका डॉक्टर वनिता बापू शिंदे यांनी मंचावर यावं.
पुढील पुरस्कारासाठी संत रविदास पुरस्कारासाठी संत रोहिदास समाज पंचायत संघ परळ मुंबई यांनी कृपया मंचाजवळ उपस्थित राहावं.
त्यां यानंतर कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव कृष्णराव गायकवाड हा सन्मान व्यक्तिगटासाठी श्री सूर्यकांत शिवाजी इंगळे, साकीनाका मुंबई.
मी माननीय आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी पुरस्कार्थींचं स्वागत करावं, सन्मान करावा.
पद्मश्री दादासाहेब गायकवाड व्यक्तींसाठीचा सन्मान श्री सूर्यकांत शिवाजी इंगळे. यानंतर तयार राहायचंय कर्मवीर पद्मश्री दादासाहेब गायकवाड संस्था गट आर्या बहुउद्देशीय सेवा फाउंडेशन भुसावळ
यांनी मंचाजवळ उपस्थित राहावं.
मंचाजवळ येऊन उपस्थित राहावं. कृपया पुरस्कारार्थींना स्टेजजवळ येऊ द्यावं. मध्ये जे मंडळी उभे आहेत त्यांना विनंती आहे आपण थोडं बाजूला व्हावं.
त्या पुढील फक्त मी अनाऊन्स करून ठेवते, शाहू फुले आंबेडकर पारितोषिक संस्था गट भटके व विमुक्त विकास प्रतिष्ठान सोलापूर यांनी मंचाजवळ येऊन उपस्थित राहावं. त्यानंतर आहे ओगावा सोसायटी नागपूर आणि अंध अपंग बहुउद्देशीय संस्था कोकरूड.
आले.
अ, सूर्यकांत इंगळे,
श्री सूर्यकांत इंगळे.
साकीनाका, मुंबई.
कृपया सगळ्यांनी सहकार्य करावं, शांतता राखावी. ज्यांची नावं पुकारली जात आहेत त्यांना मार्ग मोकळा करून द्यावा, जेणेकरून आपल्या मंत्री महोदयांकडून आपण सत्कार करून घेऊ शकतो. पुढील आहेत कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव कृष्णराव गायकवाड संस्था गट आर्या बहुउद्देशीय सेवा फाउंडेशन भुसावळ यांनी कृपया मंचाजवळ यावं.
मला ह्यांनीच आली तेवढंच मी घेऊ शकतो. पहिले तेरा आहे. हां, भीमराव सावतकर, भीमराव सावत, बरं बरं. हॅलो. अ,
त्यानंतर आहे शाहू फुले आंबेडकर पारितोषिक संस्था गट.
यानंतर शाहू फुले आंबेडकर पारितोषिक संस्था गट, भटके व विमुक्त विकास प्रतिष्ठान सोलापूर. शाहू फुले आंबेडकर पारितोषिक संस्था गट, भटके व विमुक्त प्रतिष्ठान सोलापूर. हां, सोलापूर.
कर्मवीर पद्मश्री
अ, भीमराव सावतकर यांनी मंचावर यावं. भीमराव सावतकर यांनी मंचावर यावं.
कर्मवीर पद्मश्री दादासाहेब भाऊराव कृष्णराव गायकवाड संस्था गट.
आर्या बहुउद्देशीय सेवा फाउंडेशन भुसावळ. हां, यानंतर
यानंतर आहे शाहू फुले आंबेडकर पारितोषिक संस्था गट भटके व विमुक्त विकास प्रतिष्ठान
सोलापूर.
सोलापूर.
यानंतर ओगावा सोसायटी नागपूर. हां, यानंतर अंध अपंग बहुउद्देशीय संस्था कोकरूड.
अंध
अंध अपंग बहुउद्देशीय संस्था कोकरूड.
त्यामुळे
त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार संस्था गट, अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा चाळीसगाव, मुक्काम पोस्ट डेराबर्डी चाळीसगाव यांनी मंचावर यावं.
यांना राज्यस्तर प्रथम पुरस्कार विजेते आहेत. त्यानंतर आहे सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ माणिकनगर भवन सिल्लोड,
मी
त्यांना राज्यस्तर द्वितीय पुरस्कार विजेते आहेत.
त्यानंतर आहे ग्रामजीवन विकास संस्था चिंचाळा.
हा अ, समाज कल्याण उपायुक्त योगेश पाटील या ठिकाणी अनुसूचित जाती नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा चाळीसगाव डेरा बर्डीचा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार स्वीकारतायत. यानंतर सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ माणिकनगर भवन सिल्लोड.
श्री त्यानंतर कृपया
यानंतर ग्रामजीवन विकास संस्था चिंचाळा तालुका देवळी जिल्हा वर्धा यांनी तयार राहायचंय, स्टेजजवळ येऊन उभं राहायचंय. कृपया रस्त्यात उभे असल्यानं विनंती आहे, आपण जागा द्या. जे समोर ज्यांना मंचावर यायचंय त्यांना जागा द्या यायला प्लीज.
एक मिनिट, सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया सहकार्य करावं. पुढील पुरस्कारांकडे वळत.